स्वच्छतेचा संदेश हा विद्यार्थ्यांमार्फत अतिशय लवकर पोहोचतो आणि त्यांनी केलेली जनजागृती ही परिणामकारक ठरते. त्यामुळे स्वच्छता ही सेवा या अभियानातील त्यांचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत लोंढे यांनी स्वच्छ भारत दिवसानिमित्त केले. विद्यार्थी साखळी, चित्रकला आणि निबंध स्पर्धा, टाकाऊपासून टिकाऊ निर्माण करण्याची स्पर्धा या विद्यार्थ्यांचा लक्षणीय सहभाग होता. त्यांच्या माध्यमातून प्लास्टिक आणि थर्माकोल मुक्तीचा संदेश घरोघरी पोहोचत आहे. त्यातूनही स्वच्छतेची चळवळ आकाराला येत असल्याचे रोडे यांनी सांगितले. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनात ठाणे महापालिकेने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर ही स्वच्छता सेवा पंधरवडा स्वभाव स्वच्छतेचा संस्कार स्वच्छता या संकल्पनेवर आधारित विविध उपक्रमांनी साजरा केला. जनसहभाग, सफाई मित्रांसाठी सुरक्षा शिबिरे आणि कचऱ्याच्या ठिकाणांपासून मुक्तता या तीन भागात पंधरवड्यात कार्यक्रम करण्यात आले. त्याच अनुषंगाने बुधवारी स्वच्छ भारत दिवसही महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात सफाई कर्मचारी, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, शिक्षक, कलाकार यांच्या सहभागातून साजरा झाला. या कार्यक्रमास माजी ज्येष्ठ नगरसेवक एकनाथ भोईर, उपायुक्त घनकचरा मनोज जोशी, उपायुक्त मुख्यालय जी जी गोंदपुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे उपस्थित होत्या. विविध शालेय स्पर्धांमधील विजेत्या शाळांचा आणि विद्यार्थ्यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. यामध्ये रॉयल ब्लॉसम इंग्लिश शाळा, ज्ञानपीठ विद्यालय, डीडीएम इंग्रजी शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, शरद मोरे इंग्रजी शाळा, दुर्गा विद्या मंदिर, सेंट जॉन शाळा यांचा समावेश होता.